का मायाचा नावरा तो शेट्टी त्याला मी त्याला मी आतंकवादी वाटतो तर माझी मारहाण काही त्याला जीव घेण्याकरता मारहाण केलेली नाहीये त्याला मोठी इजा म्हणून नाहीये त्याला मला मान्य की माझा मार्ग चुकीचा होता पण माझा त्याला मी काल हिंदी मध्ये सांगितलं की रस्ता गलतथा मग मंजिल सहित मला कायदा हातात घ्यावा लागला इच्छा नसताना घ्यावा नंतर सामना मधून मुठ मोठी टीका करण्यात आली चड्डी बनेन घ्या करण्यात आला त्या सामनाला कोण त्या संजय राऊतला चड्डी म्हणजे बनवण घ्या अरे बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापल्यानंतर पहिलं आंदोलन जे केलं होतं ते साऊथ इंडियन लोकांच्या विरोधामध्ये केलं होतं की त्या लोकांनी मुंबई उद्ध्वस्त करायला लावली होती अख्ख्या मुंबईमध्ये लेडीज बार डान्स बार लावून महाराष्ट्राची संस्कृती खराब केली महाराष्ट्र नासवला आमची तरुणाही बर्बाद केली आणि मी जे केलं तो शेट्टीच आहे मग इकडं मराठी मराठी करताना शेट्टीचा काय फुल आला संजय राऊतच्या काय मायाचा नवरा का तो शेट्टी त्याला त्याला मी आतंकवादी वाटतो ना हा जो शेट्टी दिवस वर्षाला आमच्या लाखो लोकांना बोगस खाणं खाऊ घालत होता आज सिद्ध झालं सिद्ध झालं आणि आज एकोणऐंशी प्रकारच्या त्रुटी म्हणजे एकोणऐंशी प्रकारच्या नियमाचं उल्लंघन त्या हॉटेलवाणीने केल्याचं तपासात निष्पन्न झालंय हा माझा मोठा विजय आहे एवढंच होतं की त्याला कोणी वाचा फुडत नव्हतं मनात सगळ्यांचं होतं पण घंटा मांजराच्या गाळात बांधणार कोण तो मी बांधला मला मला मान्य आहे की माझा मार्ग चुकीचा होता पण माझा त्याला मी काल हिंदीमध्ये सांगितलं की रस्ता गलत मंजिल सही सहित मला कायदा हातात घ्यावा लागला इच्छा नसताना घ्यावा लागला कारण त्याच्याशिवाय या कॅन्टीन वर कारवाई होऊ शकत नव्हती त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते अरे ज्याला मारहाण केली तो काहीच बोलत बाकीच्याला काय काय उंढाना ज्याला मारहाण झाली तो तर काही एक शब्द बोलत नाही त्याने तक्रार पण दिली नाही त्याला माहिती आहे की त्यांनी आपण चूक केलेली आपण आमदार जहर खाऊ घालून आलो होतो आपण सगळ्या लोकांना विष खाऊ घालून डावतो स्लो पॉयझनिंग देऊन होतो त्यांना मान्य आहे त्यांना मान्य असं त्यांनी तक्रार दिली असती ज्याच्या सोबत झाला तो काय बोलतो हे छोटे कशाला बोलतात बाकीचे मारहाण झाली ते दहशती खाली आणि पोलिसांनी स्वतः दाखल अशी पोलिसांनी कोण्या फिर्यादी व्हावं याच्या कायद्यामध्ये काहीतरी तरतूद आहे सगळ्याच गोष्टीमध्ये पोलिसांना फिर्यादी होता येत नसतं आणि माझी मारहाण काही त्याला जीव घेण्याकरता मारहाण केलेली नाहीये त्याला मोठी इजा पोसावी म्हणून नाहीये त्याला फक्त एक सबक शिकावा शिकावा म्हणून माझी सौम्य मारहाण आहे सौम्य ही माझ्या पुऱ्या शक्तीनिशी मारहाण केलेली नाहीये धडा शिकवण्याकरता केलेली माराने आहे आणि त्याला धडा शिकला आणि कारवाई पण झाली